आरोग्य विभागाचा उपक्रम. पथनाट्याद्वारे आरोग्य विभागाची जनजागृती. नागरिकांनी विविध आजार रोखण्यासाठी सहकार्य करा. डॉक्टर रेश्मा बोरघरे. प्राथमिक आरोग्य केंद्र नाचनगावच्या वतीने दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी नाचनगाव खडकपुरा येथे दुर्गादेवी मंडपात दरवर्षीप्रमाणे याही वर्षी कुष्ठरोग, क्षयरोग, कीटकजन्य आजार इत्यादी आजाराला घालवण्यासाठी पथनाट्याद्वारे जनजागरण करण्यात आले. यावेळी बोलताना वैद्यकीय अधिकारी डॉक्टर रेश्मा बोरघरे यांनी सविस्तर माहिती देऊन नागरिकांनी विविध आजार रोखण्यासाठी सहकार्य करण्याचे आवाहन केले. प्राथमिक आरोग्य केंद्र नाचनगावच्या वतीने दरवर्षी सार्वजनिक उत्साहात वैद्यकीय अधिकारी डॉक्टर रक्षदा नितनवरे, डॉक्टर रेश्मा बोरघरे, आरोग्य सहाय्यक दिलीप उटाणे, श्याम जोशी, सिंधू रोकडे, स्वाती धोंगडे यांच्या मार्गदर्शनात विविध कार्यक्रम घेतले जातात. मंडपात विविध आजारांचे बॅनर, पोस्टर, प्रदर्शने लावून नागरिकांचे लक्ष वेधण्यात आले. पथनाट्यात वैद्यकीय अधिकारी डॉक्टर रेश्मा बोरघरे आणि आशा वर्कर मंजू शेंडे, शिल्पा पाटील, सुनीता लोणारे, पुष्पा जाधव, अलका काळे, जिजा नंदनवार, कल्पना चंबुरवार यांनी भूमिका घेतली. कीटकजन्य आजारांबाबत आरोग्यसेवक रवींद्र भोंगे यांनी माहिती दिली. तालुका आरोग्य कार्यालयातील कुष्ठरोग तंत्रज्ञ बबिता ताकसांडे घाटे, क्षयरोग टेक्निशियन सचिन कुमरे, गटप्रवर्तक सुजाता भग.